समाजकार्यात नेहमीच आघाडीवर असलेले अल्पसंख्याक आयोग सदस्य, महाराष्ट्र राज्य हॅप्पी सिंग यांनी आपला वाढदिवस यंदा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करत समाजप्रती असलेली बांधिलकी अधोरेखित केली. समाज मंदिर, सेक्टर सहा, कामोठे येथे आयोजित बुधवार दिनांक तीन सप्टेंबर रोजी भव्य अभिष्टचिंतन सोहळा कार्यक्रमात तब्बल एक हजार ज्येष्ठ नागरिक यांना पॅन्ट शर्ट व उपस्थित महिलांना साडी देऊन सन्मान करण्यात आला. पनवेलचे आमदार प्रशांत ठाकूर, युवा नेते प्रीतम म्हात्रे, कोकण म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील, माजी नगरसेवक विकास खरत, शिवसेनेचे रायगड जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, माजी नगरसेवक गणेश कडू, तेजस कानपिळे यासह राजकीय, सामाजिक क्षेत्रातील मान्यवर, कार्यकर्ते व जनतेच्या उपस्थितीत अभिष्टचिंतन सोहळा शानदार संपन्न झाला. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांसाठी पाच लकी ड्रॉचे कुपनमधून L E D T V, Aquaguard, sports shoes, smart mobile देऊन विजेता ज्येष्ठांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. तसेच हबप कैलास महाराज निचिते, वारकरी तत्वज्ञान विद्यापीठ शहापूर यांची कीर्तन सेवा संपन्न झाली. या सोहळ्याला बोलताना हॅपी सिंग म्हणाले की, ज्येष्ठांचा आशीर्वाद हेच माझे खरे बळ आहे.
त्यांच्या मार्गदर्शनातून व अनुभवातून प्रेरणा घेऊन समाजहिताच्या कार्यासाठी पुढेही वेगवेगळ्या प्रकारचा संकल्पना राबवण्याचा मानस त्यांनी वाढदिवसा दिवशी व्यक्त केला.
काय सांगाल, आज अ, प्रत्यक्षरित्या अप्रत्यक्षरित्या आपल्याला शुभेच्छेचा वर्षाव झाला, एकूणच वाढदिवसानिमित्त काय सांगाल, काय शुभेच्छा?
बर्थडे हर कोई मनाता है, लेकिन ये चार साल पहले जब बर्थडे मनाना चालू किया मैंने, ये चौथा वर्ष है। ऐसे ही ऊपर वाले और ज्येष्ठ नागरिक मेरे को ऐसे ही प्यार रखते रहे और आमदार प्रशांत ठाकुर जी या जितने भी बीजेपी के लीडर हैं, जितना फास्ट मेरे को महाराष्ट्र पे लेके गए, ऊपर वाले की इतना प्यार मेरे को दिया है बीजेपी ने, ऐसा प्यार मैं बोलता हूँ कि किसी किसी को मिलता है, उसमें से सबसे ज़्यादा मतलब प्यार वाला रहूँगा तो मैं बहुत जल्दी महाराष्ट्र पे पहुँचा हूँ। और ऐसा ही मेरे को प्यार हमेशा ज्येष्ठ नागरिक देते जाए, हर साल इससे डबल से डबल करता रहूँ। इतनी लोक संख्या है आज, समझिए कि आज हजार का लिया है तो ऊपर वाला मेरे को गणपति बप्पा मेरे को इतनी कृपा दे कि मैं अगले साल पाँच हजार लोगों का ले पाऊँ, दस हजार लोगों का ले पाऊँ। यही मैं आपको पत्रकार को लोगों को आश-
सर जी, सर जी, यहाँ पे हर आने वाली महिला गेस्टों का आपने सम्मान किया है, कुछ ना कुछ गिफ्ट उनको दिया है और एक हैंडीकैप आदमी को यहाँ पे मोबाइल गिफ्ट मिला, उसका चेहरे का हाव भाव एक हैप्पीनेस अलग था। आगे के आगे आप ये गेस्टों का और महिलाओं का कैसा सम्मान करते रहेंगे?
ऐसे ही कुछ ना कुछ यूनिक करते रहेंगे। और ऐसा नहीं कि ज्येष्ठ नागरिक आए, कोई रह भी जाए तो उनको फिर से मैं आपके पत्रकार के थ्रू कांटेक्ट करना चाहूंगा कि हमारे से कांटेक्ट करें। कोई रह गया रहे, किसको प्रॉब्लम हो गई रहे, जल्दी दवा गोली खाने की वजह से घर पे जाना रहे, वो हमारे से कांटेक्ट करें, उसका जो सम्मान है हम उनको घर पे आके करेंगे।
आप आपके नाम के हिसाब से हैप्पीनेस आपके अंदर कैसा आता है, कहाँ से ऊर्जा मिलती है आपको?
ये पहले आ, थोड़ा कम था हैप्पीनेस, अभी थोड़े टाइम में थोड़ा हैप्पीनेस आ गया है। तो टाइम टाइम के साथ में हैप्पीनेस आना चाहिए कि वो कीर्तन जो महाराज थे उन्होंने बोला था कि शांत रह के ही आदमी को काम करना पड़ता है, एटीट्यूड रह के, घमंड रह के कुछ नहीं होता है। इसकी वजह से सबके कहने पे अच्छे से स्माइल चेहरे पे रख के आगे चले हैं। ऐसे आप लोगों का प्यार मिलता रहे।
पंचवीसावा हा? छत्तीसाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं या ठिकाणी मंचावर उपस्थित असणारे ज्यांचा ज्यांचं स्वागत झालं असे सर्व सहकारी, समोर उपस्थित असणारे सर्व ज्येष्ठ नागरिक, सर्व उपस्थित भगिनी आणि या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पाठपुरावा करणारे सर्व आमचे सर्व आयोजक सहकारी, उपस्थित भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व उपस्थित कार्यकर्ते, सहकारी भगिनी आणि सर्व उपस्थित बंधूंनो, सगळ्यात आधी हॅप्पी सिंग यांना त्यांच्या हॅप्पी बर्थडेच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. छत्तीसावा वाढदिवस ते साजरा करतायत.
सन्माननीय या ठिकाणी निश्चित महाराजांनी त्यांना आशीर्वाद दिलेले आहेत आणि त्यांच्या या शुभेच्छा, त्यांचे आशीर्वाद परमेश्वराचे आणि आपल्या सगळ्यांचे शुभाशीर्वाद याच्या आधारे त्यांनी उरलेले सहासष्ट वाढदिवस याच पद्धतीनं जोशात जल्लोषात साजरे करावे. चौसष्ट शंभर क्रॉस करून जाऊ दे, अशा मी त्यांना या ठिकाणी मनापासून शुभेच्छा देतो. खरं तर हॅपी सिंग यांनी गेल्या काही कालावधीमध्ये संपूर्णपणानं या कामोठे आणि परिसरातल्या समाजासाठी स्वतःला झोकून दिलेलं आहे. आपण सगळेजण जे या परिसरामध्ये राहतो, या परिसरामध्ये राहणारे आमचे सर्व ज्येष्ठ नागरिक असतील, इथं आमच्या सगळ्या ज्येष्ठ माता भगिनी आहेत, या प्रत्येकाला शासनाच्या योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी ते आहेत. या ठिकाणी या ठिकाणी भाभी आहेत आणि त्यांची सगळी टीम ही सातत्यानं प्रत्येक दिवसाला, प्रत्येक तासाला तुमच्या आमच्यासाठी काम करते आहे. या ठिकाणी उपस्थित असणारे तरुण मंडळी असतील, या तरुण मंडळींना सुद्धा हॅपी सिंग यांच्या माध्यमातून त्यांच्या सर्व पद्धतीच्या कार्यक्रमांच्यासाठी सातत्यानं वेगवेगळ्या पद्धतीचं सहकार्य हे ते करत असतात. दिवस असू द्या, रात्र असू द्या, या सर्वांना, आपल्या सर्वांना येणाऱ्या अडीअडचणी दूर करण्यासाठी सुद्धा ते सातत्यानं दक्ष असतात. आणि त्याच्यामुळे आज आपल्या कामोठा परिसरामध्ये सातत्यानं वेगवेगळ्या पातळीवरती आज ज्या प्रत्येक नागरिकाला कुठल्याही पद्धतीची अडचण येते, आमच्याकडे जर कुठल्या कार्यकर्त्यांनी फोन केला तर आम्ही त्याला विचारतो, बाबा तिथे जवळपास कुठला कार्यकर्ता ओळखीचा आहे का? त्यांना दोन नावं सांगता येतील ना येतील, पण एक नाव हॅपी सिंग हे मात्र त्या सगळ्यांना माहिती असतं. आणि त्यामुळे हॅपी सिंग हे अडीअडचणी सोडवण्याच्या बाबतीमध्ये सातत्यानं दक्ष असलेला असं व्यक्तिमत्व आहे. आणि त्यामुळे वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना आपण सगळेजण शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहात. मी निश्चितपणानं त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. खरं तर आज हॅपी सिंग शीख समाजातले आहेत म्हणून महाराजांनी सातत्यानं या ठिकाणी आपल्या कीर्तनातून हिंदीमधून भाषण केलं आणि संत नामदेव महाराज की जे घुमानपर्यंत गेले आणि तिथे जाऊन ज्यांनी आपल्या अभंगाच्या माध्यमातून, या परमेश्वराच्या सेवेच्या माध्यमातून देशामध्ये प्रवास केला आणि पंजाबमध्ये जाऊन ज्यांनी आपलं या ठिकाणी एका अर्थानं म्हणूया कर्तृत्व गाजवलं की त्यांच्या संत नामदेव महाराजांच्या वेगवेगळ्या अभंगातल्या ओवींचा समावेश हा गुरु ग्रंथ साहेब या शीख समुदायाच्या सर्वात पवित्र अशा ग्रंथामध्ये केलेला आहे. त्याचा उल्लेख सुद्धा महाराजांनी आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून केला. आणि महाराजांनी हे दाखवून दिलं की संत परंपरा आपली किती समृद्ध आहे. या महाराष्ट्राची ही समृ संत परंपरा ही वेगवेगळ्या अर्थानं जागतिक पातळीवरती ही आता जाऊन पोहोचलेली आहे. श्रीकृष्णानं रणांगणामध्ये सांगितलेली भगवद्गीता ही भगवद्गीता ज्ञानेश्वरांनी अगदी वयाच्या अगदी कोवळ्या वयामध्ये ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून मराठी भाषेमध्ये लोकांपर्यंत नेली आणि सम समृद्ध असलेली अशी ही संत परंपरा ही लोकांपर्यंत नेण्याचा कीर्तनकार वारकरी संप्रदायातली मंडळी ही सातत्यानं प्रयत्न करत राहतात. या सगळ्यांच्या कीर्तीचा गौरव एका अर्थानं हॅपी सिंग यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज या ठिकाणी भक्ती संप्रदाय हा जो आहे त्या भक्ती भक्ती संप्रदायाला अनुसरून कीर्तनाच्या आयोजनातून केला म्हणून महाराजांनी त्यांचं विशेष अभिनंदन केलं आहे. मी सुद्धा आपल्या सगळ्यांच्या बरोबरीनं हॅपी सिंग यांना मनपूर्वक धन्यवाद देतो की वाढदिवसाच्या निमित्तानं पार्ट्या देणं, वाढदिवसाच्या निमित्तानं अनाठाई खर्च करणं हे कोणीही करू शकतं. वाढदिवस आहे तर ऑर्केस्ट्रा आयोजित करायचा आणि जी गाणी ऐकवणार नाहीत त्या गाण्यांवरती समोर डान्स पाहायला लावायचा, असं बरेच जण करतात. पण आज ज्यांचा वाढदिवस आहे ते असे फेट्यांमध्ये समृद्ध आहेत. आणि त्यामुळे महाराज तुम्ही मगाशी म्हणाला आम्हाला तिथून बघता येत नव्हते, पण हे आनंदी चेहरे आणि अभिमानानं ओतप्रोत भरलेले चेहरे हे या ठिकाणी आम्हाला पाहायला मिळतात. आज जर यांच्या घरवाल्या यांना इथं बसलेले असतील पाहतील, घरी गेल्यावर पाहतील, म्हणतील तुम्ही वयाची साठी ओलांडली, घरातल्यांसाठी जगांसाठी तुम्ही निवृत्त झालाय, पण आज
वाढदिवस म्हणजे वर्षभर आपण केलेल्या कामाची पोचपावती असते आणि हॅपी हा वर्षभर नव्हे तर जिथपासून या राजकारणात क्षेत्र समाजकारणात आलेलं आहे तिथपासून लोकांची सेवा करत असते. आज वाढदिवसानिमित्त आपल्या विभागाचे आमदार प्रशांत ठाकूर साहेब असतील, सभागृहाचे परेश शेठ ठाकूर साहेब असतील, आपले जिल्हा अध्यक्ष असतील नितीनजी पाटील असतील, हे इथे उपस्थिती दाखवली. तसेच या कामोठे शहरातील अनेक रहिवासी, नागरिक आणि भारतीय जनता पार्टीचे सर्व सहकारी इथे उपस्थित राहिले. हीच यांच्या कामाची पोचपावती असते, कारण मर्यादित काम करणं आणि मर्यादेच्या बाहेर जाऊन काम करणं ही हॅपीची मेन हॉबी आहे. आणि प्रत्येक गोष्टीत आपली आपुलकी निर्माण करून प्रत्येक माणसाच्या मनात, हृदयात एक स्थान बनवणं ही हॅपी म्हणजे आनंदित, या पद्धतीत तो सर्वांच्याशी आनंदित आणि व्यवस्थित राहत असतो. म्हणून आज या वाढदिवसानिमित्त अनेक उप- उपक्रमही त्यांनी राबवलेले आहेत की जे समाज उपयुक्त आहेत. ते समाजाच्या उपयुक्त असणारे उपक्रम म्हणजे आज कीर्तन ठेवला होता की समाज प्रबोधनाचा काम या कीर्तनाच्या माध्यमातून झालेला असतो. आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार ठेवला होता की ज्येष्ठ नागरिकांनी आनंदित राहिलं पाहिजे, म्हणजे हॅपीच्या नावामध्येच आनंदित आहे आणि त्या आनंदीच्या माध्यमातून इतर लोकांना आनंद कसा भेटेल याचा पूर्ण जिवंत उदाहरण म्हणजेच हॅपी सिंग. म्हणून आज हॅपी सिंगच्या माध्यमातून हजार लोकांना अं, बरेच ड्रेस कोड वाटण्यात आले आणि त्याच्यात त्याच्यात जो आनंद त्या लोकांना भेटला आणि त्यांच्यात समाधान हा हॅपीला भेटतो. हा जिवंत उदाहरण म्हणजे हॅपी सिंग.
प्रीतम दादांनी या ठिकाणी अं, मनोगत व्यक्त करताना सांगितलं का राजकारणाच्या पलीकडचं व्यक्तिमत्व, अतिशय जवळीक साधणारा विरोधक असा किंवा पक्षी असो, अशा प्रत्येकाच्या कार्यक्रमात जाणारं व्यक्तिमत्व म्हणून हा उल्लेख केला. काय सांगाल त्यांच्या?
नक्कीच आज आपण बघत असतो, तुम्ही तर पत्रकार आहात, राजकारण हा अ, जातीपातीचा असतो, पण हॅपी हा पंजाब स- शीख समाजातून येऊन इथे त्याची पॉप्युलेशन कमी असून सुद्धा अनेक जाती धर्माचे लोक त्याच्याशी कनेक्टिव्हिटी आहे. हाच हॅपीचा जिवंत उदाहरण आहे की आगरी, कोली, कराडी सर्व समाजांशी जे ते स्थानिक लोक आहेत त्यांच्याशी बांधिलकी त्यांनी जपलेली आहे. तशीच शहरामध्ये आज तीनशे चारशे किलोमीटरवरून आलेले जे लोक आहेत आपल्या व्यवसायासाठी, रोजगारासाठी, त्यांच्याशी त्यांनी बांधिलकी जपलेली आहे आणि त्याच्या समाजाशी त्यांनी बांधिलकी जपली. आज आपण हॅपी बघितलं तर अतिशय कमी वेळात महाराष्ट्र प्रदेशावर काम करत आहे अल्पसंख्याकांच्या माध्यमातून. जसं की आमदार साहेबांनी सांगितलं, त्याचा सार्थ आम्हाला एक त्यांचा सहकारी म्हणून अभिमान आहे आणि आपल्यालाही सर्वांना अशा गोष्टीचा अभिमान हवा आहे का जेणेकरून आपल्याच कोणीतरी सहकारी मोठा होत आहे आणि याच्या पुढेही असा हॅपीनी मोठा व्हावा अशी आमची अपेक्षा असणार आहे.
वाढदिवसाला संकल्प करायचा असतो. हॅपी सिंग यांनी काय संकल्प केला?
आज आपण बघितलाच असेल तुम्ही, बऱ्याच वेळ मी बघितलं तुम्हाला इथे आहात, त्या पद्धतीत वृद्ध आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी जो त्यांनी संकल्प केला होता हाच म्हणजे आई वडील यांची प्रत्येक जण सेवा करतो, पण दुसऱ्याच्या आई वडिलांची सेवा करणं ही खूप मोठी गोष्ट असते. आणि हॅपीनी हा संकल्प मोठा राबवला होता की जेणेकरून जे ज्येष्ठ नागरिक आपल्या साठ वर्षानंतर आपल्या माध्यमातून, आपल्या अ, व्यवसायाच्या माध्यमातून, आपल्या शिक्षणाच्या माध्यमातून एका बाजूच्या दुसऱ्या याच्यात प्रवास करत असतात आणि त्यांना कसं आनंदित ठेवता येईल. मी आताच बोललो की हॅपी म्हणजे आनंद, आनंद म्हणजेच हॅपी, आणि त्याच्याच माध्यमातून आज ज्येष्ठ नागरिकांचा त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने सत्कार केला. हा संकल्प अतिशय लोकांना प्रेरणादायी ठरणारा संकल्प आहे.
बोलणं कमी पण काम जास्त, युवा पिढीला ऊर्जा देणारं व्यक्तिमत्व आहे आणि भविष्यात अशा व्यक्तिमत्वाला आपण काय शुभेच्छा द्याल?
बोलण्यापेक्षा कामाला खूप, म्हणजे कार्यक्रम करण्यापेक्षा कार्याला खूप महत्व असतं. त्या पद्धतीत हॅपीचे जे कार्य आहेत ते मी आताही बोललो, कुठल्या समाजाशी बांधिलकी नाही, कुठल्या व्यक्तीशी बांधिलकी नाही आहे, त्याची पूर्णपणे व्यक्तीशी बांधिलकी आहे. म्हणजे जो जो व्यक्ती असेल त्याच्याशी आपण प्रामाणिक राहायचा, हा हॅपीचा अ, समाजाशी बांधिलकी आहे. ओके.
नमस्कार.
वरच्यांचा होऊ द्या पहिलं, मग सगळ्यांचा सन्मान स्वीकारला जाईल.
आज जो हम हैप्पी जी का जन्मदिन मना रहे हैं, ये हमारी एक हफ्ते से तैयारी चालू है.
सर्वांना व्यवस्थित फोटो काढता येईल, शुभेच्छा देता येतील. गडबड करू नका, गोंधळ करू नका.
हमारे लड़के, मेरी पूरी फाउंडेशन की लेडीज, पूरी टीम हमारी इतनी मेहनत की है दिन रात जाग के.
जेवणाची व्यवस्था इथे उजव्या बाजूला केलेली आहे. आलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी, पाहुण्यांनी, आमंत्रित मित्रांनी, मित्रपरिवार जे असतील त्या सर्वांनी अपना कैलाश महाराज जी जो खालापुर से हैं, वो भी आके उन्होंने भी कीर्तन यहाँ पर किया था.
ये ज्येष्ठ नागरिक को डेली कॉल रहे हैं कि आप आइए उनका सत्कार करने के लिए. और कुणीही जाऊ नये. भूलचुकीने कोणाचा सन्मान राहिला असेल तर मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो.
काफी ज्येष्ठ नागरिकों ने यहाँ पर काफी उत्साह दिखाया है और वो लास्ट तक बैठे. प्रशांत दादा भी आए थे, उन्होंने भी काफी अच्छा अच्छा इनके बारे में बोला. अपना बाकी सब गेस्ट भी आए थे, उन्होंने बहुत अच्छा अच्छा बोला, शुभेच्छा दी है हमको. और हम कोशिश करेंगे, चार साल से हम कंटिन्यू कर रहे हैं ज्येष्ठ नागरिक का सत्कार, और कोशिश करेंगे आगे भी कंटिन्यू करते रहो और बड़े बजट पर करें. और बस हमारी भी शुभेच्छा है हैप्पी जी के साथ में कि वो भी और ज्यादा ग्रो करें, आगे उनकी पद तरक्की करें और बड़े, और उनके साथ हमें और मेरी टीम भी पूरी आगे जाए.
जन्मदिन के समय संकल्प किया जाता है, आज हैप्पी सिंह के लिए कौन सा संकल्प किया है?
कार्यकर्ते कुठं असतील त्यांनी मंचावर या थोडं.
एक्चुअली मैं भी एक मैं मतलब ये पर्सनल बात है वैसे बोलूंगी, जैसे उनके फादर एक्सपायर हो गए हैं तभी इतना नहीं था उनका नाम, बट अभी हम जब भी ऐसा होता है, उनकी दुआ है हमारे सर पे कि जब भी वो ऐसा कुछ प्रोग्राम होता है, उनका नाम इतना बड़ा है, इतने लोग उनका नाम लेते हैं, तो हम हमेशा उनको याद करते हैं कि उनका आशीर्वाद ऐसा है कि वो आगे ही बढ़ रहे हैं और सब लोग भी उनके साथ इतना अच्छा भी मतलब करते हैं कि सपोर्ट में है कि वो और आगे जा रहे हैं. उनका रोकने वाला कोई नहीं है अभी.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, एका एकाला सोडा, एका एका ग्रुपला वरती, म्हणजे सर्वांचा सत्कार होईल, सर्वांना सन्मान होईल.
उनके डैडी का साथ और उनके सब दोस्तों का, सारी टीम का साथ उनके है, उनके साथ है, वो और आगे बढ़ेंगे.
खूप गोंधळ होत आहे स्टेजवर, फोटो सुद्धा व्यवस्थित येणार नाही, शुभेच्छा सुद्धा व्यवस्थित देता येणार नाही.
सर को जन्मदिन के अवसर पर क्या शुभेच्छा देते?
बस ये मेरी तरफ से उनको शुभेच्छा है कि आप ऐसे अच्छे काम करते जाओ और सबका हेल्प करो. और हमारी यही कोशिश रहती है कि सबकी कुछ किसी कोई प्रॉब्लम है, कुछ है, कुछ किसी कठिनाई है, सब हम सॉल्व कर सकें.
मी सर्वप्रथम आई जगदंबेचरणी प्रार्थना करतो की हॅपी सिंगना निरोगी आणि उदंड आयुष्य देऊ दे. त्याचप्रमाणे त्यांच्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात ज्या ज्या काही महत्वाकांक्षा असतील त्या पूर्ण करोत अशा सदिच्छा या ठिकाणी मी व्यक्त करतो. हॅपी सिंग यांनी जो आजचा कार्यक्रम ठेवलेला आहे, जवळजवळ हजार ज्येष्ठ नागरिकांचा त्यांनी या इथे सन्मान करण्याचा जो मानस ठेवलेला आहे, त्यांच्या वाढदिवसानिमित्त एक चांगलं औचित्य साधून त्यांनी आपला वाढदिवस आहे तो साजरा करण्याचा हा एक चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे.
सर्वांचा सत्कार थोड्या वेळाने स्वीकारला जाईल. पहिला ज्येष्ठ नागरिकांना इथे सन्मानित करण्यात येणार आहे. सर्वांचा सत्कार नंतर स्वीकारला जाईल.
आपल्याला माहिती आहे की ते प्रत्येक वेळेला वेगवेगळे सामाजिक उपक्रम करूनच आपला वाढदिवस साजरा करत असतात आणि मला वाटतं या हजार लोकांचे दुवा आशीर्वाद हॅपी सिंगला कायमच त्यांच्या आयुष्यामध्ये उपयोगी पडते.
वरती कुणी येऊ नका, माझी विनंती आहे. सर्वांनी एक पाच मिनिटं थांबा.
Vaartankan bureau report, Kamothe.